ओम स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते नमस्कार. आपण श्री बाबूराव देसाई यांनी सांगितलेल्या स्वामी स्वरूपानंदांच्या पवित्र आठवणींचे भाग ऐकत आहोत. आज आपण चौथा भाग ऐकणार आहोत. शब्दांकन मो ह कानडे. एकदा एक स्वामी भक्त आमच्या देसाई कुटुंबियांच्या अध्यात्मक क्षेत्राच्या संबंधाबाबत सभोवती जमलेल्या गुरुबंधूंबरोबर काही बोलत होते. मला त्यांचं बोलणं ऐकू येत होतं. मी तिथेच कुठेतरी उभा होतो. कदाचित त्या गृहस्थांना हे माहीत नसावं. अर्थात मी पण सहजच उभा होतो. भक्त लोक आप्पांच्या थोरपणाबद्दल नेहमीच भारावून जाऊन काही सुसंवाद करायचे हे ऐकून बरं वाटायचं. आमचे आप्पा किती थोर इत्यादी इत्यादी. पण त्या दिवशी जी चर्चा मी ऐकली ती जरा चमत्कारिकच होती. कारण ते गृहस्थ म्हणत होते की खरं म्हणजे स्वामीजींची योग्यता, अधिकार ह्यातलं या देसायांपैकी कुणालाच कळलेलं दिसत नाही. त्यांच्याकडून यांनी अध्यात्मातलं असं काय घेतलं, यांना त्यात रसच दिसत नाही, म्हणूनच स्वामीजींना ते ओळखूच शकत नाहीत. बाहेरून आपण जे भक्त आलो आहोत त्यांनीच खरी स्वामीजींची योग्यता ओळखलेली आहे आणि तेच त्यांचा खरा लाभ घेत आहेत इत्यादी इत्यादी. हे ऐकून मलाही ते खरंच असावं आणि असं वाटू लागलं. थोडा राग आला तरी बोलणारा माणूस हा त्यावेळी तरी आमच्या सर्वांच्याच दृष्टीनं मोठा योग्यतेचा होता. आप्पांजवळही त्याच्या अभ्यासूपणाचा मान राखला जायचा आणि असा माणूस जेव्हा असं बोलतोय तेव्हा ते खरंच असलं पाहिजे अशी माझी धारणा व्हायला लागली. कारण तो माणूस खरोखरच अभ्यासू, विद्वान, कवी, सुंदर आवाजात भजन म्हणणारा असा त्यावेळी मोठाच माणूस होता. माझ्या मनात खूप बैचेनी निर्माण झाली. आम्ही लोक आपले आहोत तिथेच आहोत. इतकं जवळ राहून सुद्धा आम्ही आप्पांकडून काहीच बोध घेतला नाही. आम्ही करतो ती सेवा म्हणजे काहीच नाही. अध्यात्म वगैरे ज्ञान प्राप्त करणं, साधना यातलं आमच्यापैकी कुणालाच कळत नाही. म्हणजे आमचं जे चाललंय ते सगळं निरर्थकच म्हणायचं की काय?
होय, तसंच असावं अशी अगदी मनाची समजूत होत चालली असता खोलीत गेलो आणि आप्पांना त्यावेळी बसतं करायचं होतं म्हणून खांद्याला नेहमीप्रमाणे कळत न कळतसा बोटाचा स्पर्श करून उभा राहिलो. डोक्यात मनात मात्र विचारांचं थैमान चालूच होतं. आपल्याला काहीच कळलेलं नाही, काहीच कळलेलं नाही आणि बाहेर जो बोलला त्या माणसाला खरोखरच कळलेलं दिसतंय. हे विचार चालू असतानाच आप्पा एकदम बोलू लागले. त्यांची प्रतिमा चांगली आहे, ते कवी आहेत, हे सगळं छान आहे. आणि इतकं बोलून आप्पा बोलण्याचे थांबले. माझ्या मनात आता मात्र डोंब उसळला. मला त्यावेळी वाटलं आप्पा सुद्धा त्यांच्याबद्दल एवढं सांगतायत म्हणजे आपण संपलोच, आपलं काहीच खरं नाही. तो माणूस जे आमच्या देसायांबद्दल बोलला ते खरंच आहे म्हणायचं. आणि थोडासा पॉज घेऊन थोडं तापवून आप्पा परत गंभीरपणानं सावकाशपणे म्हणाले, भक्ती पाहिजे. आणि ऐकून मी अक्षरशः चमकलोच. मला जणू संजीवनीच मिळाली. आणि मला लगेच लक्षात आलं की आमचं जे चाललेलं आहे तेच बरोबर आहे, भले मग आम्हाला त्या अध्यात्मातलं काही कळो किंवा न कळो. देव हा भावाचा भुकेला असतो. त्याचा साक्षात प्रत्ययाला, देवाला, संतांना तुमची प्रतिभा, तुमचे कवित्व, तुमचे वक्तृत्व, तुमचे लेखन, तुमची विद्वत्ता, तुमचे ज्ञान किंवा तुमची संपत्ती हे काहीही नको असतं. ते तुमच्याजवळ असायलाही हरकत नाही, पण जर तुमच्याजवळ भक्तिभाव नसेल, उपास्याबद्दलचं अकृत्रिम निरपेक्ष असं प्रेम नसेल, तो जिव्हाळा नसेल, ती ओढ नसेल, ती आपुलकी, तो हृदयाचा ओलावा, तो भाव नसेल तर मात्र प्रतिभा, कवित्व, ज्ञान, विद्वत्ता, संपत्ती, वैभव हे सारं फोल निरर्थक ठरेल. भावभक्ती असेल तरच त्या प्रतिभेचं, कवित्वाचं, संपत्ती वैभवाचं खरं सार्थक होईल. एरवी त्याला अर्थ नाही. आणि मग दुप्पट उत्साहाने, आनंदाने मी ह्या असल्या चर्चांकडे दुर्लक्ष करून पूर्वव्रत चाललेल्या आमच्या त्या गोड अशा आप्पांच्या कामाला लागलो. एकदा रत्नागिरीतले शामराव पेजे हे दर्शनाला आले. ते एक मोठे राजकीय पुढारी होते आणि बहुधा त्यावेळी कोणत्या तरी निवडणुकीला ते उभे होते. आप्पांचं दर्शन आणि आशीर्वाद घ्यायला म्हणून आले होते. खोलीत आप्पांचा पलंग आणि बाजूच्या भिंतीलगत दर्शनार्थींना बसण्यासाठी एक लाकडी बेंच आणि या दोन्हींच्या मधल्या अरुंद अशा जागेत एक सतरंजी टाकलेली असायची, कारण बरेच लोक त्या जागेत खाली साष्टांग नमस्कार घालायचे.
तेव्हा नुसती जमीन नको म्हणून त्यावर एक सतरंजी टाकलेली असायची. झालं काय की शामरावजी खोलीत येतानाच या सतरंजीच्या दरवाजाकडील टोकास सतरंजी गुंडाळली जाऊन ती पायात अडखळली आणि शामरावजी दारातच पडले. पुन्हा उठून नमस्कार करून घेऊन बाहेर गेले. ते गेल्यानंतर मी आप्पांना म्हणालो, हे इथेच पडले. त्यावर आप्पा लगेच म्हणाले, इथे पडले पण तिथे नाही. आणि खरोखरच त्यावेळी शामरावजी पेजे निवडणूक जिंकले. रत्नागिरीहून एक भक्त नेहमीच दर्शनाला यायचे, पण का कुणास ठाऊक हे गृहस्थ येऊन जाईपर्यंत आप्पांना बराच त्रास व्हायचा. त्यांचे हात वगैरे कंप पावायचे. अतिशय तोळामाशा अशा नाजूक प्रकृतीच्या आप्पांना तो कंप सहन व्हायचा नाही, तरी ते त्याबद्दल कधीही तक्रार करीत नसत. एक दिवस असं झालं की हे महाशय आले आणि त्यांचे बरोबर त्यांनी त्यांचे एक स्नेही पण आणले. स्नेहांचे नाव होते कांबळे. त्यांनाही दर्शन घ्यायचं होतं. नेहमीसारखेच ते नेहमीचे महाशय दर्शनास खोलीत गेले आणि आप्पांना कंप पावण्याचा त्रास सुरू झाला. आणि त्यानंतर त्यांचे स्नेही कांबळे यांना दर्शनासाठी खोलीत जायचे होते, पण मी त्यांना थांबवले आणि सांगितलं की आता दर्शन होणार नाही, प्रकृती बरी नाही. पण खोलीत जाऊन पाहतो तो आप्पांची स्थिती चांगली झालेली आणि वर मला म्हणतायत, येऊ दे ते कांबळेनाथ, मला बरं वाटू लागलंय. आणि कांबळेही खोलीत जाऊन व्यवस्थित दर्शन घेऊन आले. आप्पांनाही बरं वाटलं. माणसं वरून कशीही दिसोत, ती कुठल्याही जाती धर्माची असो, पण ती जर सदाचारी नसतील आणि विशेष म्हणजे भावभक्ती शून्य असतील तर आप्पांना अशांचा त्रास व्हायचा. पण या उलट भावभक्तीचा सदाचारी माणूस आला, मग तो कोणीही असो, त्याचा आप्पांना कधीही त्रास वाटायचा नाही. आप्पांच्या वाचासिद्धीबद्दल एकदा बोलण्याच्या ओघात आप्पा मला म्हणाले होते की लहानपणी मला आठवतं की मला जर एखादी गोष्ट अमुक अशी होणार आहे असे वाटले आणि मी तसे बोललो तर ते खरेच व्हायचं. त्यावर हे कसं होतं असं मी विचारल्यावर आप्पा म्हणाले, अनेक जन्म खरं बोलण्याचं तप झालंय. म्हणजे असे अनेक जन्म जर खरं बोलण्याचं व्रत तप कुणी केलं तर त्याचं बोलणं मग खरं व्हायला लागतं, असं माझ्या लक्षात आलं. मग आप्पा म्हणाले, पुढे पुढे मग मी बोलणंच कमी केलं, कारण मला समोर येणाऱ्या माणसाचं मागचं आणि पुढचं सगळं दिसायचं, पण मी बोलत नसे.
या संदर्भात म्हणजे त्यांनी हे बोलणंच का सोडून दिलं, त्याला कारण घडलं ते असं. आमच्या आजोबांना म्हणजे अण्णांना बिझिक हा पत्त्यांचा एक खेळ खेळण्याची आवड होती. त्यांच्या त्या खेळातला जोडीदार म्हणजे अंतू जोशी नावाचे एक पावसेतलेच गृहस्थ. एक दिवस संध्याकाळपर्यंत खेळ खेळून अंतू जोशी घरी जायला निघाले तसे अण्णा त्यांना सहज म्हणाले, अरे अंतू, उद्या जरा लवकरच डाव लावू. आणि जोशी गेल्यानंतर आप्पांना जे काही दिसलं होतं त्यावरून ते सहज बोलून गेले, आता ते कसले येत आहेत उद्या. आणि खरोखरच अंतू जोशी रात्रीच हार्ट अटॅकने गेले सुद्धा. पण यानंतर आप्पांनी असं काही बोलणंच बंद केलं आणि इतर बोलणंही कमी केलं. पडवळाची भाजी आप्पांची आवडती भाजी आणि ती सुमारे 35 वर्षापर्यंत त्यांनी खाल्ली. एकाच प्रकारच्या या भाजीला आप्पा इतकं महत्त्व का देत असत त्याचं एक कारण आहे. बोलण्याच्या एकदा ओघात एकदा सहज आप्पांनी सांगितलं, अरे अगदी लहान असताना मला वेलीला लाभलेली पडवळ दिसली की सुरसुरी यायची आणि मी पडवळ हाती घेऊन ते कच्चेच तोडून खायचो. तसं पाहिलं तर ज्यांना ठाऊक आहे ते जाणतात की पडवळ कच्चे जर हाताने तोडून त्याचे तुकडे केले तरी नुसत्या हाताला सुद्धा त्याचा उग्र वास येतो आणि आप्पा ते कच्चं कसं खात असतील. पण त्यावर आप्पांनी सांगितलेले जे आहे ते फारच महत्वाचं आहे. एकाच वाक्यात आप्पा बोलून गेले, सर्व इंद्रियांवर ज्यानं प्रभुत्व मिळवलं असेल त्यालाच पडवळाची आवड असते. आता या एकूण प्रकारात पडवळाचं जे काही वैशिष्ट्य असेल ते त्यांनाच ठाऊक, पण हे निश्चित आहे की त्यात काहीतरी तत्व असलंच पाहिजे. त्यातलं रसायन म्हणा, त्यातलं तसं बेचवपण किंवा निर्गुणपण, निर्लेपण म्हणा किंवा अन्य काही म्हणा, पण ते अध्यात्माला पूरक असलं पाहिजे एवढं निश्चित. या ठिकाणी आपण आजचा हा भाग थांबवत आहोत. उद्या आपण उर्वरित भाग ऐकून हा लेख संपवणार आहोत. धन्यवाद. हरिओम तत्सत.